भव्य आणि मैदानातला फायनलचा फेरा सुटला आणि लढत चालू झाली एक गाडी बाद झाली सात गाड्या पळतायत आणि सात गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे कोण होणार विठ्ठल केसरी सन दोन हजार पंचवीस चा एक नंबरचा मान करी लढत चालू आहे सुंदर अशा आणि सुंदर अशी लढत पाहायला मिळते अलीकडं नंद्याय पलीकडे लखन आहे लढत लढत अतिशय सुंदर जवळजवळ जोड एका जोट्यात आला मार खाल्ला तर गटाला परत नाही अशी बैल होणं काळाची गरज आहे कारण आमच्या गावामध्ये सुद्धा पहिला जोड असाच पळत होता गटाला कुणीही मारत होत परंतु गट पास चुकून झाला तर या ठिकाणी परत सेमीला आणि फायनलला गाडी कुणी मारत नव्हतं असाच जोड पुन्हा एकदा तो जोड तो साज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला